जालन्यातील शिवसेनेचे जुने नेते असलेले बद्रीप्रसाद सोनी आणि जालना लोकसभेचे नेते तथा बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांची आज जालना शहरात अचानकपणे झाली भेट. दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली, चहा घेतला, त्यासोबत राज्य मंत्री अर्जुन खोतकर साहेबाबद्दलही चर्चा त्यांनी केली. याच निमित्ताने बद्रीप्रसाद सोनी यांची एक विशेष मुलाखतही घेण्यात आली. तर आमदार संजय शिरसाट हे कॅबिनेट मंत्री झाल्याबद्दल बद्रीप्रसाद सोनी यांनी आनंद व्यक्त केला. ब्रेकिंग न्यूज टीव्ही बुलंद सेनेवर.
असं अर्जुन खोतकरच एक ठिकाणी म्हणले.
बरं बरं, देवेंद्र फडणवीस यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
देवेंद्र फडणवीसचं काम एकदम चांगलंच राहणार आहे. आता तर फुल मेजॉरिटी आहे त्यांना.
बरं. ठाकरे मुख्य शिवसेनेचे कार्याध्यक्ष असताना इथं नगरपालिकेच्या उद्घाटनाला आले होते, त्यावेळेस आपले शेजारी बसलेले सभागृह नेते संभाजीनगरचे संजय शिरसाट ते आता मंत्री झालेत, समाज कल्याण खात्याचे मंत्री झालेत. मग मित्राला काय शुभेच्छा देणार तुम्ही एकदम?
त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीची शुभेच्छा आहे. आणि ते माझे बी एकदम जवळचे म्हणजे मित्रासारखे जे आम्ही शिवसेनेमध्ये एक टाइम खूप काम केलेलं आहे.
आणि बरं, तुम्हाला कसं वाटतं ते मंत्री होऊन काय ॲक्शन घेतील का नाही जरा?
नाही, ते काम करणार माणूस आहे ते. करणारच आहे ते.
बरं, जालन्याला ते पालकमंत्री पाहिजे का आपल्याला?
ही सर्वात बेधडक मुलाखत पहा संध्याकाळी आज रात्री 9 वाजता आणि उद्या सकाळी पुन्हा 11 वाजता फक्त स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेनेवर. शिवसेनेचे जुने ते बद्रीप्रसाद सोनी यांनी संजय शिरसाट कॅबिनेट मंत्री यांच्याबद्दल काय म्हटलं, माजी मंत्री आमदार अर्जुन खोतकर साहेबाबद्दल काय म्हटलं, महाराष्ट्रातल्या शिवसेनेबद्दल काय म्हटलं, बेधडक मुलाखत. संघर्षात संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभेचे नेते तथा बुलंद सेना पक्षप्रमुख टीव्ही बुलंद सेनेचे संपादक दर्पण दिनीच्या पार्श्वभूमीवर ही घेतलेली मुलाखत सविस्तर टीव्ही बुलंद सेनेवर बघा. महाराष्ट्राच्या कोणत्याच चॅनलवर ही मुलाखत नाही. रोखठोक सत्यवादी बेधडक फक्त स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना नंबर 1, 5 जानेवारी 2024. धन्यवाद.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.